shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामधला आज दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करू शकता. तर हा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो म्हणजे मुठभर धन्याचा. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, या धन्यांना आपल्याला नेमकं घरामध्ये कुठे ठेवायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. तर बघा, दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा आपण अनेक सेवा आणि उपाय केलेले आहेत, कारण तो महालक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. पण हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो संपूर्ण महिना देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्यामुळे महिनाभर आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा उपाय करता येईल. आता दिवाळीमध्ये ज्यांना काही उपाय करणं शक्य नाही झालं, जसं की कुबेर पोटली बनवायची होती, त्यावरती मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की ताई मग आम्ही ही कुबेर पोटली कधी बनवावी. तर ती कुबेर पोटली तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी बनवू शकता, कारण तो दिवस जो आहे तो श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार जो आहे महालक्ष्मीचा वार आहे, म्हणूनच आपल्याला काही सेवा उपाय करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर बघा, कुबेर पोटलीविषयीची माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. कशा प्रकारे पाचच वस्तू घेऊन तुम्हाला ती कुबेर पोटली तयार करायची आहे आणि त्यावरती कशा प्रकारे सेवा करायची, ती कुबेर पोटली तुम्हाला कुठे ठेवायची, ही सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला मी तो व्हिडिओ टाकेल, तिथून तुम्ही तो बघू शकता. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मुठभर धन्याचा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, धने जे आहेत ते धनाला आकर्षित करतात. देवी लक्ष्मीला प्रिय असलेले हे धने आपल्याला कशा प्रकारे घरामध्ये ठेवायचे आहेत, यावरती कोणती सेवा उपाय करायचे आहेत, याविषयीची माहिती आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. तर बघा, मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर काही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यात व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. तर मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा पाच गुरुवार आलेले आहेत, तर या पाच गुरुवारपैकी एखादा गुरुवार स्किप झाला तर मग उद्यापन कधी करायचं. तर बघा, पाच गुरुवार आलेले आहेत, हे पाचही गुरुवार तुम्हाला हे व्रत करावं लागतं. आता एखाद्या गुरुवारी तुमची मासिक पाळी आली तर तो गुरुवार आपल्याला सोडून द्यायचा, उपवास मात्र त्या गुरुवारीही तुम्हाला करायचा आहे.
पण हा जो राहिलेला गुरुवार आहे तो तुम्हाला मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर येणाऱ्या गुरुवारी तो पूजा मांडणी वगैरे करून त्या दिवशी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करावं लागतं. अशा प्रकारे हे व्रत तुम्हाला पूर्ण करावं लागतं. व्रताचे उद्यापन ज्या दिवशी करायचं आहे त्या दिवशी किमान पाच किंवा सात सुवासिनी किंवा पाच किंवा सात कुमारिका घरी बोलवायच्या. त्यांच्यामध्ये महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावायचं, मनोभावे नमस्कार करायचा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ ए व एक महालक्ष्मी व्रत कथा पोथीची एक एक प्रत प्रत्येकीला द्यायची. पुरुष जर हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावरती हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावे. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य होत नसेल तर दुसऱ्यांकडून करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे व नंतर कुटुंबियांसमवेत मिष्टान्न भोजन करावे. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यावे, निराहार राहू नये. मार्गशीर्ष महिना हा व्रत वैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत हे सुख समृद्धीकारक असते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती, अन्नपूर्णा व्रत या सण उत्सवांनी हा महिना सर्वांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणारा असतो. या सर्व व्रतांच्या प्रभावाने आपल्या घरात सुख, शांती तसेच मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. आज आहे दुसरा गुरुवार. आता हा जो उपाय आपल्याला धन्याचा करायचा आहे तो नेमका कधी करायचा आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे त्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. अमावस्या लक्ष्मीच्या आगमनाचा उपाय आहे, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशीसुद्धा हा उपाय करता येईल. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठावे, शुचिर्भूत व्हावे. मार्गशीर्ष गुरुवारी केस धुवू नयेत, यावरती डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. पण तुम्हाला काही कारणास्तव तुम्हाला केस धुण्याची वेळ आलीच तर अशा वेळेस थोडंसं कच्चं दूध लावायचं आणि केस धुवायचे. जसं की स्त्रियांना मासिक धर्म वगैरे असे प्रॉब्लेम्स असतात किंवा सुतक वगैरे पडलेलं असेल तर अशा वेळेसुद्धा आपल्याला केस धुवूनच ह्या पूजेची मांडणी करावी लागते. तर हरकत नाही, थोडंसं कच्चं दूध लावा आणि तुमचे केस तुम्ही धुवू शकता. इतर वेळेस जर तुम्हाला काही अशी अडचण नसेल तर केस अजिबात धुवायचे नाही. घरातील लादी देखील या दिवशी पुसायची नाही, आदल्या दिवशी पुसून घ्यायची. पूजेच्या मांडणीच्या ठिकाणी तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं असतं. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. आता तुम्ही जर हे व्रत करत असाल तर पूजेची मांडणी करायची. आता प्रश्न येऊ शकतो की आता आम्ही हे व्रत करणार नाही, मग आम्हाला हा उपाय करता येणार नाही का? तर तुम्ही हे व्रत करणार नसाल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येईल, कारण मार्गशीर्ष पूर्ण महिना जो आहे तो देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो. त्यामुळे जरी तुम्ही हे व्रत करत नसाल तरी आपल्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर किंवा आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला हा उपाय करता येईल.
आता जर तुम्ही हे व्रत करणार असाल तर व्रताची मांडणी वगैरे करून घ्यायची आहे. देवघरामध्ये सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यामध्ये कलाव्याची वात लावायची आहे. लक्ष्मी प्राप्तीचा हा सर्वात प्रभावी उपाय आहे. एकवीस दिवसांची सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही एकवीस दिवसाच्या सेवेला सुरुवात करू शकता. तुम्हाला हा जो लक्ष्मी प्राप्तीचा दिवा आहे तो एकवीस दिवस लावायचा आहे. त्या दिव्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. आता त्यानंतर मग तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे, दिवसभर लक्ष्मी देवीचं नामस्मरण करायचं आहे. ज्यांना उपवास शक्य नसेल त्यांनी अखंड नामस्मरण करावं, कारण आपल्या नियमांपेक्षा सेवा ही महत्त्वाची असते. आता काही कारणास्तव तुम्ही सकाळी मांडणी केली नसेल तर संध्याकाळी तुम्ही मांडणी करू शकता, पण ज्यांना शक्य असेल त्यांनी सकाळीच करावी. आता त्यानंतर संध्याकाळी लक्ष्मी देवीच्या पूजेची कथा वाचावी, धूप दीप नैवेद्य अर्पण करून आरती करावी. आता हा उपाय आपल्याला करायचा आहे तो हे सर्व झाल्यानंतर मूठभर धने घ्यायचे आहेत, पूजेसमोर बसायचं आहे. पूजा मांडणी केलेली नसेल तर देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचं, तुळशीसमोर दिवा लावायचा. आता यावरती आपल्याला सेवा करायची आहे. तर धने मूठभर प्लेटमध्ये घेतलेले उजव्या हातात घ्यायचे व श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून देऊ शकता, यूट्यूबवर लावलं श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला श्री महालक्ष्मी नमःचा मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, सांगितल्याप्रमाणे श्री सुक्तम एक वेळा, महालक्ष्मी अष्टकम एक वेळा आणि एकशे आठ वेळा तुम्हाला महालक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जप करत त्या धन्यांना अभिमंत्रित करायचं आहे. आता त्यानंतर हे धणे तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि आपण जिथे पूजा मांडणी केलेली आहे ती त्या पूजेवरून आपल्याला तीन वेळा हे धणे ओवाळून घ्यायचे आहेत. पूजा मांडणी केलेली नसेल तर देवघरासमोरील तुमच्या महालक्ष्मीच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून किंवा तेही नसेल तर कुलदेवीच्या टाकावरून हे धणे ओवाळून घ्यायचे आहेत. आता जर तुमच्या घरामध्ये धनप्राप्तीसाठी तुम्ही हे उपाय करताय तर तुमच्या घरामध्ये तुमच्या पतीची प्रगती व्हावी, कारण कर्ता पुरुष जो असतो त्याच्यामार्फतच आपल्या घरामध्ये पैसा म्हणजेच लक्ष्मी येत असते. त्याच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले व्हावेत, यासाठी आपल्या घरातील कर्ता पुरुष असेल, कर्ती स्त्री असेल, तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, जी ही कमावती व्यक्ती आहे त्या सर्व व्यक्तीवरून हे धने आपल्याला तीन वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. देवघरासमोर एखादा पाट टाका किंवा तिथे जागा नसेल तर हॉलमध्ये पाट टाका. फक्त त्यांचा चेहरा दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला झाला तरीही चालेल आणि हे धणे त्यांच्यावरून तीन वेळा ओवाळून घ्यायचे. आता हे मूठभर धणे आपल्या हातातले एखाद्या वाटीमध्ये टाकायचे, त्यातील थोडेसे धणे आपल्याला घ्यायचे आहेत आणि याचा एक उपाय करायचा. उर्वरित धन्यांचं काय करायचं हे पुढे मी शेअर करतेच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर बघा, आता हे जे धणे आपण थोडेसे घेतलेले आहेत त्यामध्ये आपल्याला तीन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फूल असलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या नसाव्यात किंवा आधीच्या उपायासाठी वापरलेल्या लवंगा यासाठी वापरायच्या नाही.
त्यानंतर तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूरच घ्या, कारण त्यामध्ये नकारात्मकता शक्ती खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते. आता एखादं मातीचं भांडं घ्यायचं किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर हे धणे आणि तीन लवंगा जाळायचे आहेत. आता धने आधीच आपण अभिमंत्रित केलेले आहेत. लवंगांच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. भीमसेनी कापरामुळे आपल्या घरामध्ये असलेली नि निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत होते. तर हे सर्व जाळल्यानंतर मग आपल्याला संपूर्ण घरामध्ये याचा धूर पसरवायचा आहे, म्हणजे संपूर्ण घरामध्ये हे भांडं जे आहे ते फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये आपल्याला हे भांडं फिरवायचं आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. आणि हे भांडं फिरवत असताना घराची भरभराट होऊ देत, दुःख दारिद्र्य नष्ट होऊ देत अशी मनोमन महालक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे. तर आता उर्वरित धन्यांचं आपल्याला काय करायचं आहे, तर ते उरलेले धणे आपल्याला तसेच महालक्ष्मीच्या पूजा मांडणीसमोर ठेवायचे आहेत किंवा तुम्हाला देवघरात ठेवायचे आहेत. आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं आहे, यातील थोडेसे धणे घ्यायचे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये हे धणे बांधायचे आहेत. आणि त्यानंतर ती पोटली आपण तयार केलेली आहे ती आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे असतं तिथे ही पोटली आपल्याला बांधायची आहे. असं काही नाही की डावीकडे उजवीकडे, पण मुख्य प्रवेशद्वारावरती ही पोटली आपल्याला बांधायची आहे. बघा, आपण यावरती सेवा केलेली आहे. मार्गशीर्ष गुरुवारीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसा हा उपाय तुम्ही दिवाळीला केलेला असेल तर ती पोटली काढायची, अशा प्रकारे अभिमंत्रित करायची. जी सेवा आपण केलेली आहे ती त्या धन्यांवरती करायची, परत ती पोटली तिथे मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी ती पोटली तुम्हाला बाहेर काढायची आहे किंवा तुम्ही एका गुरुवारी हा उपाय करून ती पोटली बांधली तरीही चालेल, हरकत नाही. आता हे जे उर्वरित धणे आहे त्याचं आपल्याला काय करायचं आहे, तर बघा त्या धण्याचे दोन भाग करायचे आणि अर्ध्या भागाचं तुम्हाला काय करायचं आहे, एखादा लाल रंगाचा कपडा घ्या. जसं आपण मुख्य प्रवेशद्वारावरती बांधण्यासाठी पोटली तयार केली होती तशीच पोटली तयार करा आणि ती पोटली जी आहे तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. पोटली नसेल तयार करायची तर तुम्ही एखाद्या डबीमध्ये ते धणे देवघरामध्ये ठेवू शकता, हरकत नाही. आता देवघरातच ठेवावं का, तर देवघरात ठेवा किंवा तुम्ही देवघराच्या खाली जिथे पूजेचं सामान ठेवता तिथे ठेवलं तरीही चालेल. आता त्यानंतर या धण्यांचा तिसरा भाग जो आहे तो आपल्याला नेमका कुठे ठेवायचा आहे, तर त्या धण्याला ठेवण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे धणे ठेवायचे, त्याची अशाच प्रकारे पोटली तयार करायची आणि ती पोटली जी आहे तुम्हाला ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. बघा, धणे जे आहेत ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. धणे धनाला आकर्षित करत असतात. तिजोरीमध्ये हे धणे ठेवल्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते, धनवृद्धी होते, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतात. दिवाळीच्या वेळेस काही कारणास्तव तुम्ही हा उपाय केलेला नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करा. मार्गशीर्ष महिना हा संपूर्ण महिना खूप शुभ आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठीचा महिना आहे. त्याचबरोबर मराठी महिन्यामध्ये असलेला हा नववा महिना भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण तो भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमच्या घरामध्ये धनवृद्धी व्हावी यासाठी धन्यांचा हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता.
जर तुम्हाला कोणत्याही गुरुवारी शक्य नाही झालं, शेवटच्या गुरुवारी जर तुम्हाला करायचं असेल तरी तुम्ही तो उपाय करू शकता. आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही एका गुरुवारी तुम्ही हा उपाय करा. या धन्यांच्या उपायासोबतच कुबेर पोटली ज्यांनी ज्यांनी बनवलेली नाही त्यांनी कुबेर पोटलीचा सुद्धा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करावा. गुरुवारी त्या पोटलीला अभिमंत्रित करावं आणि परत ती पोटली जी आहे ती तिजोरीमध्ये ठेवावी. या पोटलीमध्ये काय काय साहित्य आहे, कशा प्रकारे त्यावरती सेवा करायची, हा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला मिळून जाईल, तिथून तुम्ही तो बघू शकता. आणि नक्कीच तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी ती कुबेर पोटली बनवा. अशाच प्रकारे धन्यांना अभिमंत्रित करून धन्यांचा देखील उपाय तुम्ही नक्की करा. आता दिवाळीलाच जर तुम्ही धन्यांचा हा उपाय केलेला असेल तर ते धने तुम्हाला बाहेर काढायचे, त्यावरती अशी सेवा करायची आणि परत ते धने तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचे. मी दिवाळीच्या वेळेसच लक्ष्मी कुबेर पोटली तयार केली होती, तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेच्या मांडणीमध्ये ती पू पोटली मी ठेवते. ज्यावेळेस आपली सेवा सुरू असते त्यावेळेस ती आपोआप अभिमंत्रित होत असते, त्यामुळे तुम्हाला वेगळ्या प्रकारे अभिमंत्रित करण्याची गरज नाही. पण पहिल्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही ही पोटली तयार करता किंवा किंवा धन्यांचा तुम्हाला हा उपाय करायचा असेल त्यावेळेस मात्र तुम्हाला त्यावरती सेवा करूनच हा उपाय करावा लागेल. एकदा सेवा केल्यानंतर प्रत्येक वेळी सेवा करण्याची गरज नाही. फक्त पूजा मांडणीमध्ये तुम्ही त्या वस्तू ठेवल्या तरी त्या अभिमंत्रित होत राहतात, कारण आपण तेवढी सेवा करतो. बघा, मार्गशीर्ष पूजेच्या व्रताची कथा असेल, त्यानंतर श्रीसुक्तमचं पठण असेल, महालक्ष्मी अष्टकमचं पठण असेल, महाआरती असेल, या सर्व गोष्टींमुळे, या सर्व महामंत्रांमुळे आपोआप त्या गोष्टी अभिमंत्रित होतात आणि त्यामधली शक्ती जी आहे ती वाढत असते, तेवढेच ते प्रभावी आणि शीघ्र फलदायी होत असतात. नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.